Rahul Solapurkar यांनी सध्या शिवरायांवर आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि त्यानंतर ते वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत आणि त्यांचा विरोध होताना दिसतोय. त्याचबरोबर शिवप्रेमी भलतेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. पुण्यात सुद्धा आंदोलन करण्यात आलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राहुल सोलापूरकर यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं शिवरायांबद्दल आणि त्यानंतर एकच वाद उफाळून आलेला आहे. सर्वत्र त्यांच्या विरोधात संताप व्यक्त होताना दिसतोय. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात पुण्यात आंदोलन करण्यात येत आहे. राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात येत आहे. इथे महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यात राहुल सोलापूरकर यांचा तीव्र विरोध करताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते. राहुल सोलापूरकर यांनी शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. Uddhav Thackeray गटानं हे आंदोलन केलेलं आहे. पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून राहुल सोलापूरकर यांचा तीव्र विरोध करण्यात येतोय. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर यांनी शिवरायांबद्दल त्यांच्या आग्रा दौऱ्याबद्दल त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात संताप व्यक्त होताना दिसला होता. शिवप्रेमी सुद्धा भलतेच आक्रमक झालेले पाहायला मिळालेले होते. त्यानंतर राहुल सोलापूरकर यांनी वाढता विरोध पाहून माफी सुद्धा मागितली होती. त्यानंतर सुद्धा त्यांचा विरोध होताना दिसतोय, त्यांच्या विरोधात संताप व्यक्त होताना दिसतोय. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं राहुल सोलापूरकर यांना चांगलंच भोवलेलं पाहायला मिळतंय आणि त्यानंतर शिवप्रेमी भलतेच आक्रमक झालेत. राहुल सोलापूरकर यांच्या घराबाहेर सुद्धा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय पुण्यातून. पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोड्याने मारण्यात येत आहे, त्यांचा निषेध व्यक्त करण्यात येतोय आणि त्यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते. ठाकरेंचे कार्यकर्ते, ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. शिवप्रेमी सुद्धा या वक्तव्याचा निषेध करताना दिसतायत. त्याचबरोबर राजकीय वर्तुळातून सुद्धा या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला आहे आणि वाढता विरोध पाहून राहुल सोलापूरकर यांनी माफी सुद्धा मागितली, जाहीर माफी मागितली आणि त्यानंतर सुद्धा त्यांचा विरोध होताना दिसतोय. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर यांच्या घराबाहेर शिवप्रेमींनी आंदोलन सुद्धा केलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्तात वाढ सुद्धा करण्यात आलेला आहे. पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन करण्यात येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील. राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे, त्यांनी माफी मागितलेली आहे, जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे शिवरायांबद्दल त्या विरोधात आता संताप व्यक्त होताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर ठाकरेंची शिवसेना जी आहे ती कोथरूडमध्ये आक्रमक झालेली आहे आणि याच कोथरूडच्या परिसरामध्ये राहुल सोलापूरकर यांचं निवासस्थान देखील आहे आणि काल रात्री देखील काही शिवसैनिक आणि शिवप्रेमी जे आहेत ते राहुल सोलापूरकरांच्या निवासस्थानाबाहेर पोहोचलेले होते आणि यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून राहुल सोलापूरकर यांनी एक व्हिडिओ जारी केला आणि त्या माध्यमातून त्यांनी याचं स्पष्टीकरण देखील दिलं, दिलगिरी देखील व्यक्त केली. परंतु हे आंदोलक जे आहे ते अजूनही यावरती समाधानी झालेले नाहीये, ते आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला किंवा फोटोला जे आहे ते नाच घासून तुम्ही माफी मागितली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आता या सगळ्या शिवप्रेमींनी आणि शिवसैनिकांनी जी आहे ती घेतलेली पाहायला मिळते आणि त्याच्यामुळेच हे सगळेजण कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जे आहे ते आंदोलनाला बसलेले आहेत. राहुल सोलापूरकर यांच्या विरोधामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी या सगळ्या आंदोलकांकडून जी आहे ती दिली जाते.
जी ठीक
त्यामुळे हे आंदोलक जे आहेत ते अजूनही दिलगिरी देऊन देखील समाधानी नसल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला आता पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
ठीक ठीक, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.